रामायण हे नाव ऐकताच आपल्या मनात एक दिव्यकथा उभी राहते. मर्यादा पुरुषोत्तम राम, त्यांच्या निष्ठावान पत्नी सीता आणि त्यांच्या अद्वितीय भक्त हनुमान यांची. पण या तेजोमय कथेमध्ये एक अशी व्यक्तिरेखा आहे जी प्रकाशात कधी आलीच नाही. इतिहासाने जिचं नाव राक्षसी म्हणून लिहिलं, पण सत्यात ती होती एक अपमानित स्त्री, प्रेमभंगाची बळी आणि एकटी झुंज देणारी बहीण. तिचं नाव होतं शूर्पणखा, रावणाची बहीण. रामायणात तिची जी कहाणी सांगितली जाते ती पूर्णपणे खरी नाही. त्यामागे लपले आहे असं एक रहस्य, जे शतकानुशतके आपल्यापासून दडवून ठेवलं गेलं आहे. शूर्पणखा खरंच कुरूप होती का? तिनं खरंच रामावर प्रेम केलं होतं का? आणि सर्वात मोठा प्रश्न, तिच्या अपमानाने खरंच रामरावण युद्धाची सुरुवात झाली का? हे सगळं सत्य आज आपण उलगडणार आहोत. पण यावेळेस रामायण त्या नजरेतून पाहू जी आजपर्यंत दुर्लक्षित राहिली, एक स्त्रीच्या वेदनेच्या नजरेतून. लंकेच्या सुवर्णनगरीत एक तेजस्वी, सुंदर आणि बुद्धिमान कन्या जन्मली होती. तिचं नाव होतं मीनाक्षी. तीच पुढे जगात शूर्पणखा म्हणून ओळखली गेली. लोक तिला राक्षसी म्हणाले, पण खरं सांगायचं तर ती राक्षसी नव्हती. ती होती एका तुटलेल्या हृदयाची सावली, ज्याचं प्रेम तुटलं, ज्याचा आदर हरवला आणि जिचं सौंदर्य समाजाच्या थट्टेचा विषय बनलं. आणि मग सुरू झाली त्या अपमानातून उगवलेली आग. ती आग ज्याने संपूर्ण लंकेला भस्म केलं. ती आग म्हणजे शूर्पणखेची कथा, जी रामायणात लपवली गेली. शूर्पणखेचा जन्म आणि बालपण. लंका सुवर्णनगरी, रावणाचं राज्य, जगातलं सर्वात समृद्ध साम्राज्य, जिथं सोन्याचे राजप्रसाद, तेजस्वी महाल आणि नंदनवनासारखी बाग होती. पण त्या सुवर्णनगरीत एका रात्री जन्म झाला एका कन्येचा. ती कन्या होती तेजस्वी. तिच्या डोळ्यांत समुद्रासारखं निळं गूढ होतं. ज्या क्षणी ती जन्मली, संपूर्ण लंका एका तेजाने उजळली. राजा विश्वश्रवा आणि राणी कैकसी यांच्या पोटी ती जन्मली. कैकसी ही एक असुरकुलीन स्त्री होती आणि विश्वश्रवा ब्रह्मर्षी पुलस्त्यांचा पुत्र. त्या दोघांच्या संयोगातून जन्म झाला रावण, कुंभकर्ण, विभीषण आणि मीनाक्षी. हिचंच पुढे नाव झालं शूर्पणखा. लहानपणी मीनाक्षी अतिशय चंचल पण बुद्धिमान होती. ती वेगळीच होती. तिचं विचारमंथन रावणासारखं तीक्ष्ण, पण हृदय विभीषणासारखं कोमल. ती आपल्या भावांसोबत वेद, युद्धकला आणि गुप्त विज्ञान शिकत होती. रावण तिला खूप प्रेम करायचा. त्याच्यासाठी ती लाडकी बहीण लंकेचं हास्य होती. ती जेव्हा लंकेच्या राजमहालात धावत फिरायची, तेव्हा सोन्याच्या भिंतींवर तिच्या हसण्याचे आवाज घुमायचे. ती सुंदर होती, आकर्षक होती. तिच्या डोळ्यांमध्ये एक मोहक तेज होतं. लोक म्हणायचे, मीनाक्षी म्हणजे लंकेची चंद्रकिरण. पण जसजशी ती मोठी झाली, तिच्या सौंदर्यावर लोकांचे नजरेत वादळ उठले. रावणाला तिच्या सौंदर्याचा अभिमान होता, पण त्याचवेळी भयही, कारण त्याला माहिती होतं, लंकेच्या शत्रूंची नजर तिच्यावर लागेल. एके दिवशी लंकेच्या सभागृहात एक तरुण असुर आला. त्याचं नाव होतं विद्युज्जिव्ह. तो रावणाच्या सैन्यातील एक प्रमुख सेनापती होता, शूर, बलवान आणि ज्ञानी. त्याच्या नजरेत मीनाक्षीचं सौंदर्य ठरलं, पण त्याचं मन तिच्या आत्म्यावर जडलं. ते दोघं बऱ्याचदा भेटू लागले, चर्चा करत, हसत आणि हळूहळू त्यांचं मन एकमेकांमध्ये हरवून गेलं. रावणाला हे कळलं तेव्हा त्याचा क्रोध आकाशाला भिडला. त्याला वाटलं, एक शत्रुवंशाचा तरुण त्याच्या बहिणीवर प्रेम करतो, हे कसं चालेल?
पण मीनाक्षीनं ठरवलं, ती प्रेमाशिवाय जगणार नाही. ती म्हणाली, भाऊ, मी राक्षसी नाही, मी एक स्त्री आहे. मला हक्क आहे प्रेम करण्याचा. त्या एका वाक्यानं रावणाचा गर्व डगमगला. त्याने काही काळ गप्प राहूनही मनात ठरवलं, ही चूक मी तिला माफ करणार नाही. मीनाक्षी आणि विद्युज्जिवाचं लग्न झालं. लंकेच्या लोकांना आश्चर्य वाटलं, रावणासारख्या अहंकारी भावाला न विचारता त्याच्या बहिणीनं लग्न केलं. काही काळ त्यांचं आयुष्य सुखाचं होतं. विद्युज्जीव तिच्यावर जीव ओवाळून टाकायचा आणि ती त्याच्यावर. पण लवकरच नियतीनं आपला काळोख पसरवला. एका युद्धात विद्युज्जीवाचा मृत्यू झाला. लोक म्हणाले तो युद्धात पडला, पण काही दंतकथा सांगतात की त्या युद्धामागे रावणाचं गुप्त षडयंत्र होतं. त्या दिवसानंतर मीनाक्षीने आरशात आपलं रूप पाहिलं नाही. ती मूक झाली. तिच्या चेहऱ्यावरचा तेज नाहीसं झालं. तिचं सौंदर्य विरलं. तिचे डोळे रागाने लाल झाले. ती हसणारी लंकेची चंद्रकिरण आता बनली होती रात्र अंधाराची, एकाकी आणि रागाने पेटलेली. तेव्हापासून तिचं नाव राहिलं नाही मीनाक्षी. लोक म्हणू लागले, ती तर शूर्पणखा झाली आहे, मोठ्या नाकाची, कुरूप स्त्री. पण खरं सांगायचं तर ती कुरूप नव्हती. ती फक्त दुखावली गेली होती. तिचं रूप नाही, तिचं मन विद्रूप झालं होतं. रावणाने तिचं प्रेम हिरावलं आणि जगानं तिचा सन्मान. आणि हाच तो क्षण होता ज्याने निर्माण केला सुडाचा ज्वालामुखी, जो पुढे रामायणाच्या इतिहासात लंकेला भस्म करून टाकणार होता. आता प्रश्न असा आहे, जेव्हा त्या जखमी हृदयाने पुन्हा प्रेम पाहिलं तेव्हा ती काय करेल? पुढच्या भागात पाहूया शूर्पणखेचं रामाशी पहिलं सामना आणि त्या अपमानामागचं रहस्य. पंचवटीतील भेट, प्रेम, अपमान आणि सुडाची सुरुवात. विद्युज्जिवाच्या मृत्यूनंतर शूर्पणखा एकटी पडली होती. तिच्या मनात केवळ रिकामेपण नव्हतं, तिथं होता राग आणि होता असह्य अपमानाचा ज्वालामुखी. ती स्वतःला जगापासून लपवून बसली. लंकेच्या राजमहलातील सोन्याचे भिंती तिच्यासाठी तुरुंग झाल्या. प्रेमावर तिचा विश्वास संपला होता, पण मनात कुठेतरी ती अजूनही प्रेमाच्या शोधात होती, ज्याने तिचं तुटलेलं मन जोडावं असा कोणीतरी. आणि एका दिवशी तिचं नशीब तिला पंचवटीच्या जंगलात घेऊन आलं. त्या दिवशी शूर्पणखा त्या जंगलात फुले तोडत फिरत होती. जंगलात एक अनोखा प्रकाश होता. झाडांमधून येणारा सूर्यकिरण, पक्ष्यांचे गाणं आणि मंद वाऱ्यात नाचणारी फुलं. तेव्हाच तिच्या नजरेस पडला एक तेजस्वी पुरुष. तो होता श्रीराम. त्याच्या चेहऱ्यावर तेज होतं, डोळ्यांत करुणा आणि देहावर युद्धवीराचं तेज. शूर्पणखा त्या क्षणातच थांबली. तिच्या हृदयात एक अनोखी भावना उगवली. ही स्त्री राक्षसी असली तरी तिचं मन अजूनही प्रेमातलं होतं. ती पुढे सरकली. तिचे पाय वाळूवरून हळूहळू चालू लागले. तिनं मनात विचार केला, हा पुरुष, हा देवासारखा माणूस माझ्या जीवनात का आला असेल? शूर्पणखा रामासमोर आली. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. ती म्हणाली, महाराज, तुम्ही कोण? इतके तेजस्वी, इतके दिव्य, या अरण्यात एक साधा मनुष्य असू शकत नाही. तुम्ही नक्कीच देव असाल. रामानं स्मितहास्य केलं.
तो म्हणाला, मी राम, अयोध्येचा राजकुमार, आणि ही माझी पत्नी सीता. त्या शब्दांनी शूर्पणखेचं मन हललं. सीतेकडे पाहून ती थबकली. ती सुंदर होती, शालीन होती आणि तिच्या नजरेत शांत तेज होतं. त्या क्षणी शूर्पणखेला जाणवलं की ती ज्या प्रेमाच्या शोधात आहे ते तिच्या हाती नाही. पण तिचं मन शांत बसणार नव्हतं. ती पुन्हा पुढे सरकली. ती रामाला म्हणाली, राजकुमार, तुमचं तेज पाहून माझं मन हरवलं आहे. तुमचं हृदय मला द्या, मी तुमची प्रेयसी व्हायचं आहे. रामाने हसत उत्तर दिलं, राक्षसी, मी विवाहित आहे. माझं हृदय केवळ माझ्या पत्नीचं आहे. पण तू इतकी सुंदर आहेस, माझा भाऊ लक्ष्मण अजून अविवाहित आहे, त्याच्याकडे जा. रामाचा हेतू थट्टेचा होता, पण शूर्पणखेच्या हृदयात तो वाक्य बाणासारखा घुसला. ती लगेच लक्ष्मणाकडे गेली. ती म्हणाली, वीर लक्ष्मण, तू माझ्याशी विवाह कर. मी तुला अशा सुखाचं जग दाखवेन जे तू कधी पाहिलं नसेल. पण लक्ष्मणानं हसत उत्तर दिलं, राक्षसी, मी माझ्या भावाची सेवक आहे. माझ्यासाठी तू माझ्या आईसारखी आहेस. आणि एवढं म्हणत तोही तिची थट्टा करू लागला. राम आणि लक्ष्मण दोघेही हसले. त्या क्षणी शूर्पणखेचं मन तुटलं. तिला वाटलं पुन्हा एकदा पुरुषांनी तिच्या भावनांची थट्टा केली. तिच्या डोळ्यांत अश्रू आले, पण तिचा राग त्या अश्रूंवर जड झाला. ती ओरडली, तुम्ही माझी थट्टा केली, माझ्या प्रेमाचा अपमान केला. आता मी तुमच्या या सीतेचा चेहरा विद्रूप करीन. आणि ती सीतेकडे झेपावली. पण त्याच क्षणी लक्ष्मणाने आपली तलवार उचलली आणि एका झटक्यात तिचं नाक आणि कान कापले. शूर्पणखा किंचाळली. तिच्या चेहऱ्यावरून रक्त वाहू लागलं आणि त्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून शाप जन्म घेत होता. ती धडपडली, जमिनीवर पडली आणि तिच्या डोळ्यांतून निघाला शुद्ध द्वेषाचा प्रकाश. ती ओरडली, राम, तू मला नाकारलंस. लक्ष्मणा, तू माझा अपमान केला. या अपमानाचा बदला मी घेईन. तुमच्या घरात अश्रूंचं समुद्र आणीन आणि त्या समुद्रात तुमच्या लंकेचं साम्राज्य बुडेल. ती जंगलात पळाली. तिच्या मागे रक्ताचे ठसे आणि तिच्या मनात सुडाची आग. त्या आगीनं जगाच्या इतिहासाला एक नवीन वळण दिलं. ती आगच पुढे बनली रामायणाचं युद्ध. पण त्या क्षणी कोणी विचार केलाच नाही की ज्याला राक्षसी म्हटलं गेलं ती खरं तर एक अपमानित स्त्री होती, जिला प्रेम हवं होतं पण मिळाला फक्त उपहास. त्या एका अपमानाने इतिहासाचा चेहरा बदलला. शूर्पणखेच्या डोळ्यांतून वाहणारं रक्त होतं सुडाचं बीज आणि त्या बीजातूनच उगवला होता लंकेचा विनाश. रावणाचा निर्णय, बहिणीचा बदला की विनाशाचा मार्ग. रक्ताने माखलेला चेहरा, जखमांनी विदीर्ण झालेलं मन आणि डोळ्यांत रागाचा वादळ. शूर्पणखा पळत होती पंचवटीतून थेट लंकेकडे. प्रत्येक पावलावर तिच्या पायाखाली रक्ताचे ठसे उमटत होते आणि प्रत्येक श्वासात ती एकच वाक्य पुटपुटत होती, मी बदला घेईन. राम, लक्ष्मण आणि त्या सीतेला याचा परिणाम भोगावा लागेल.
लंकेच्या दरवाजापर्यंत पोहोचताच सैनिक थांबले. त्यांच्यासमोर उभी होती तीच लंकेची राजकन्या, पण आता ओळखू न येण्याइतकी विद्रूप झालेली. नाक कापलेलं, रक्त वाहतंय, डोळे लाल आणि केस विस्कटलेले. लंकेतील लोकांनी घाबरून मागे पाऊल घेतलं. रावण सिंहासनावर बसला होता, शांत पण गर्विष्ठ. त्याच्यासमोर शूर्पणखा पळत येऊन कोसळली. ती जमिनीवर पडली आणि किंचाळली, भाऊ, माझं रूप नष्ट केलं गेलं. माझा अपमान झाला. रामनावाच्या एका माणसाने मला हसवलं आणि त्याच्या भावाने माझं नाक कापलं. रावणाने सिंहासनावरून उठत एक गर्जना केली. कोण धाडसी माणूस आहे ज्याने लंकेच्या राणीचा अपमान केला? कोण आहे तो जो माझ्या बहिणीवर हात उचलतो? त्याच्या आवाजाने संपूर्ण सभागृह थरथरलं. पण पुढच्या क्षणी शूर्पणखेच्या ओठांवर एक गूढ स्मित उमटलं. ती म्हणाली, त्याचं नाव आहे राम. तो अयोध्येचा राजकुमार आहे, पण आज तो जंगलात आपल्या पत्नी आणि भावासह राहतो. रावणाच्या कपाळावर आठ्या पडल्या. राम अयोध्येचा राजकुमार? तो ज्याने ताडकेला मारलं होतं? ती मान डोलावते. हो तोच. पण भाऊ, मला तुझा सूड नको. मला त्याचा विनाश पाहायचा आहे. माझ्या या जखमांचा बदला फक्त त्याच्या प्रिय स्त्रीला दुःख देऊनच घेता येईल. रावण काही क्षण शांत बसला. त्याच्या डोळ्यांसमोर दोन चित्र होती. एक त्याच्या बहिणीचं रक्ताळलेलं चेहरा आणि दुसरं त्याच्या अभिमानाचं साम्राज्य. तो स्वतःशी पुटपुटला, राम, तू माझ्या बहिणीचा अपमान केला आहेस, पण तुला ठाऊक नाही रावण कोण आहे. सभागृहात कुंभकर्ण आणि विभीषण प्रवेश करतात. विभीषण शांतपणे विचारतो, भाऊ, सुडाने कधीच सत्य मिळत नाही. राम देवासमान आहे, धर्माचं प्रतीक आहे. त्याच्यावर अन्याय करणं हे स्वतःचं विनाशाचं बीज आहे. रावण त्याच्याकडे रोषाने पाहतो. धर्म, अधर्म हे शब्द माझ्या सिंहासनाला शोभत नाहीत, विभीषण. माझी बहीण अपमानित झाली आहे आणि तू मला उपदेश करतोस? कुंभकर्ण पुढे येतो. भाऊ, विचार कर. तू युद्ध करशील, पण कोणासाठी? एका भावनेच्या रागासाठी? एका स्त्रीच्या अपमानासाठी? तू लंकेचा राजा आहेस. तुला सूड नव्हे तर संयम शोभतो. रावण गरजतो, संयमाचा काळ गेला आहे, कुंभकर्ण. आज रावण बोलतोय, जो त्रिलोकाचा स्वामी आहे. आणि जर रावणाच्या बहिणीचा अपमान झाला तर त्या अपमानाची किंमत संपूर्ण पृथ्वीला मोजावी लागेल. त्या रात्री रावण आपल्या राजमहालाच्या उंच मनोऱ्यावर उभा होता. समोर समुद्राच्या लाटा आपटत होत्या. त्याने हात जोडून आकाशाकडे पाहिलं. हे ब्रह्मदेवा, साक्षी रहा. उद्यापासून सुरू होईल एक असा खेळ ज्यात धर्म आणि अधर्म दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू ठरतील. मी तिचा बदला घेईन. आणि तेव्हाच मंद वाऱ्याने शूर्पणखेच्या डोळ्यांतला राग पुन्हा पेटला. ती म्हणाली, भाऊ, जर तू माझ्यावर खरंच प्रेम करतोस तर त्या रामाच्या प्रिय पत्नीला या लंकेत आण. तीच त्याची श्वास आहे, तीच त्याची कमकुवत जागा आहे. ती या सुवर्णनगरीत आली की रामाच्या हृदयात जो प्रकाश आहे तो कायमचा विझून जाईल. रावणाच्या चेहऱ्यावर एक दुष्ट स्मित उमटलं. त्याने मान डोलावली. ठीक आहे बहीण, तुझा बदला माझा धर्म असेल.
त्या क्षणी इतिहासाचं चक्र फिरलं. शूर्पणखेच्या अपमानातून जन्म झाला एका महान युद्धाचा बीज. एक स्त्रीच्या जखमेतून जन्म झाला लंकेचा विनाश. रावणाच्या डोळ्यांत आता केवळ अभिमान नव्हता, तर सुडाचं तेज जळत होतं. त्याने मंत्र्यांना बोलावलं आणि आज्ञा दिली, माझ्या महिषी मारीचाला बोलवा, मला तिची मदत हवी आहे एका अद्भुत मोहिमेसाठी. त्या क्षणी कोणालाही कल्पना नव्हती की या निर्णयाने फक्त एक स्त्रीचा नव्हे, तर एका संपूर्ण साम्राज्याचा अंत होणार आहे. शूर्पणखेच्या नाकातून वाहिलेलं रक्त ते फक्त तिचं नव्हतं, ते होतं लंकेच्या विनाशाचं रक्तबिंदू. कधीकधी एका स्त्रीचा अपमान संपूर्ण जगाला उद्ध्वस्त करतो. सीतेचं अपहरण, प्रेमाचा अंत आणि विनाशाची सुरुवात. लंका सुवर्णनगरी, रावणाचं अभिमानाचं राज्य. पण त्या रात्री त्या सोन्याच्या नगरीवर एक काळा विचार उतरला. रावणाच्या मनात आता फक्त एकच गोष्ट पेटलेली होती, बहिणीचा बदला. शूर्पणखेच्या अपमानाचा ज्वालामुखी आता फुटणार होता. पण रावणाने सुडाचं शस्त्र तलवार नव्हे तर प्रेम निवडलं. हो, एका स्त्रीला तोडून दुसऱ्या स्त्रीचा बदला घ्यायचा ठरवलं त्याने. रावणाने आपल्या मारीच नावाच्या सेनापतीला बोलावलं. मारीच एक मायावी होता, रूप बदलण्यात पारंगत. रावणाने त्याच्याकडे पाहून म्हणाला, मारीचा, तुला माझ्या बहिणीचा अपमान माहीत आहे. त्या अपमानाचा बदला मला आता घ्यायचाच आहे. मी रामाची पत्नी सीता हिला लंकेत आणणार आहे. मारीच घाबरला. तो म्हणाला, महाशय, राम साधा मनुष्य नाही, तो विष्णूचा अवतार आहे. त्याच्या विरोधात जाणं म्हणजे स्वतःचं विनाशाचं निमंत्रण. पण रावणाने गर्जना केली, माझा निर्णय अंतिम आहे. माझ्या बहिणीच्या रक्ताने मी शपथ घेतो, सीता लंकेत येणारच. मारीच शांत झाला. त्याला ठाऊक होतं, हा मार्ग मृत्यूचा आहे. पण तरीही रावणासोबत जाण्याचं त्यानं ठरवलं. त्या दिवशी पंचवटीच्या जंगलात सीता, राम आणि लक्ष्मण राहत होते. सूर्यकिरणांनी पर्णकुटी उजळली होती. सीता फुले तोडत होती, राम शस्त्रांची निगा राखत होता आणि लक्ष्मण सीमा सांभाळत होता. तेव्हाच जंगलात एक विचित्र सुवर्ण हरिण दिसलं. इतकं सुंदर, इतकं तेजस्वी की जणू स्वर्गातून उतरलेलं. त्याच्या अंगावर सोन्याचा झगमगाट होता आणि डोळ्यांत मोहिनी. सीतेनं त्या हरिणाकडे पाहिलं आणि स्मित केलं. ती म्हणाली, प्रभू, हे हरिण मला हवं आहे. इतकं सुंदर प्राणी मी कधी पाहिलं नाही. रामाने पाहिलं. त्याला काहीतरी विचित्र जाणवलं, पण सीतेच्या चेहऱ्यावरचं हसू त्याला नाकारता आलं नाही. तो म्हणाला, सीते, तू थांब, मी ह्या हरिणाला पकडून आणतो. राम हरिणाच्या मागे धावला, पण तो हरिण म्हणजेच मायावी मारीच होता. तो रामाला जंगलात दूरवर नेऊन गेला. काही वेळानंतर एक जोरदार आवाज घुमला, लक्ष्मण, सीते, वाचवा. तो आवाज रामासारखाच होता, पण तो मारीचाचा मायाजाल होता. सीता घाबरली. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. ती लक्ष्मणाला म्हणाली, लक्ष्मणा, माझे प्रभू संकटात आहेत, जा त्यांना वाचव. लक्ष्मणाने समजावलं, माते, प्रभू संकटात असतीलच कसं? हा कोणाच्या तरी मायाजाल आहे. पण सीता रडू लागली. लक्ष्मणा, तू इथे उभा राहशील तर मी तुला शाप देईन.
त्या क्षणी लक्ष्मणाचं मन मोडलं. त्याने जमीनवर एक रेषा काढली, लक्ष्मणरेखा. माते, या रेषेबाहेर तुम्ही पाऊल ठेवू नका. हा सुरक्षिततेचा वर्तुळ आहे. आणि तो रामाकडे धावला. त्या क्षणी जंगलात एक साधू आला. फाटकी वस्त्र, हातात कमंडलू, चेहऱ्यावर पांढरी दाढी. तो म्हणाला, देवी, भिक्षा द्या. सीतेनं पाहिलं. ती म्हणाली, महात्मन, माझे पती बाहेर आहेत. तुम्ही थोडं थांबा, ते आल्यावर तुम्हाला भिक्षा मिळेल. पण साधू म्हणाला, देवी, मी भिक्षा घेतो, पण लक्ष्मण रेषा काय असते मला ठाऊक नाही. जर तुम्ही मला द्यायची असेल तर तुम्हालाच बाहेर यावं लागेल. सीतेनं क्षणभर विचार केला. तिचं अंतर्मन सांगत होतं, बाहेर जाऊ नकोस. पण साधूचा शांत चेहरा पाहून ती पाऊल बाहेर टाकते आणि क्षणार्धात आकाश गडगडतं. साधूचं रूप बदलू लागतं. त्याचा चेहरा वाढतो, डोळ्यांत ज्वाला पेटतात, 10 डोकी उभे राहतात. तो म्हणजेच रावण. सीते, मी लंकेचा राजा रावण आहे. तू माझ्या बहिणीचा अपमान करणाऱ्याची पत्नी आहेस. आज मी तुला घेऊन जातोय लंकेत. सीता किंचाळली, नको प्रभुराम, वाचवा. पण रावणाने तिचं अपहरण केलं आणि आकाशात उडून गेला. तिच्या रडण्याचे आवाज संपूर्ण वनात घुमले. त्या क्षणी पृथ्वी थरथरली. जगानं पाहिलं, एका स्त्रीच्या अश्रूंनी धर्म आणि अधर्म यांचं सीमारेषा मिटवली. रामाचा संसार संपला आणि लंकेचा विनाश सुरू झाला. शूर्पणखा दुरून पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर समाधान होतं, पण डोळ्यांत दुःखही. ती म्हणाली, मी बदला घेतला, पण या ज्वालेत माझं मन. तिच्या सुडाने जगाचं संतुलनच बिघडलं. एक स्त्रीच्या अपमानाने सुरू झालेला प्रवास आता हजारो जीवांचा अंत घडवणार होता. आणि अशा प्रकारे सुरू झाला रामरावण युद्धाचा अध्याय, जिथं प्रेम हरलं, सूड जिंकला आणि एका स्त्रीच्या अश्रूंनी लिहिला इतिहासाचा सर्वात मोठा विनाश. युद्धाचा उदय, रावणाचा अहंकार आणि शूर्पणखेचा शेवटचा शाप. लंकेत आता सुवर्ण नव्हतं, तिथं जळतंय अहंकाराचं ज्वाळा. रावणाचं मन अभिमानानं भरलं होतं, पण त्या अभिमानामागे होती एक काळी सावली, शूर्पणखेची वेदना. सीतेचं अपहरण झालं, पण त्या घटनेनं फक्त एका स्त्रीचं नव्हे, तर संपूर्ण जगाचं भविष्य बदललं. राम, लक्ष्मण आणि हनुमान आता त्या अपराधाचा बदला घेण्यासाठी सज्ज झाले होते. वायुपुत्र हनुमान समुद्र ओलांडून लंकेत पोहोचला आणि सर्व पाहिलं, रावणाचा गर्व, सीतेचे अश्रू आणि लंकेच्या अंताची सुरुवात. रामाचं सैन्य तयार झालं. वानर, भालू आणि असंख्य वीरांनी रामाच्या ध्वजाखाली शपथ घेतली, आम्ही धर्मासाठी लढू. दुसरीकडे लंकेच्या सोन्याच्या दरवाजांमागे रावणाने आपल्या सेनापतींना बोलावलं. त्याचा चेहरा गर्वाने झळकत होता, पण डोळ्यांत थकवा होता. माझी लंका अजेय आहे, तो म्हणाला. राम मानव आहे, देव नाही. माझं साम्राज्य कोणी पाडू शकत नाही. पण सभागृहात एक स्त्री उभी होती, शूर्पणखा. तिचं रूप आता वृद्ध झालं होतं, पण डोळ्यांत अजूनही तोच आग होती. ती म्हणाली, भाऊ, तू माझ्या अपमानाचा बदला घेतलास, पण लक्षात ठेव, एका स्त्रीच्या अश्रूंवर बांधलेलं राज्य कधी टिकत नाही. रावण हसला. बहीण, तू आता भ्याड झाली आहेस का? तूच तर म्हणाली होतीस सूड घे.
आता तू मला उपदेश करतेस?" शूर्पणखेचा आवाज शांत पण गंभीर झाला. "मी सूड मागितला होता, हो, पण आज मला जाणवतं की सुडानं मला काही दिलं नाही, फक्त माझं हृदय जाळून टाकलं. त्या ज्वालेत तूही जळशील भाऊ." त्या रात्री रावण आपल्या राजमहलाच्या बाल्कनीत उभा होता. समोर समुद्र उसळत होता आणि दूरवर युद्धाचे नगारे वाजत होते. रावणाने आकाशाकडे पाहून हसत म्हटलं, "जर रामदेव आहे तर येऊ दे. लंकेचा राजा रावण त्याला दाखवेल की त्रिलोकात सर्वश्रेष्ठ कोण आहे." दुसऱ्या दिवशी युद्ध सुरू झालं. बाणांचा वर्षाव, नगारे, गजर, संपूर्ण लंकेचं आकाश लाल झालं. राम आणि रावण समोरासमोर उभे राहिले. तो दृश्य पाहून पृथ्वीही थरथरली. रावणाच्या दसही डोक्यांवर गर्व झळकत होता आणि रामाच्या डोळ्यांत शांत धर्माचं तेज होतं. पहिलं बाण उडालं आणि युद्धाचा इतिहास सुरू झाला. लढाई दिवसेंदिवस चालत राहिली. रावणाच्या एक एक सेनापतीचा पराभव झाला, कुंभकर्ण, मेघनाद आणि अखेर संपूर्ण लंका रक्तानं न्हावून निघाली. महल जळत होते, मंदिरं कोसळत होती. रावण अजूनही डगमगत नव्हता. त्याच्या मनात अजूनही एकच आवाज घुमत होता, "मी अजेय आहे, मी रावण आहे." पण त्या क्षणी राजमहालाच्या उंच मनोऱ्यावर शूर्पणखा उभी होती. ती युद्ध पाहत होती, तिच्या डोळ्यांत अश्रू आणि पश्चात्ताप. ती स्वतःशी म्हणाली, "ही आग मी पेटवली आणि आज माझंच रक्त जळतंय." ती आकाशाकडे पाहते आणि हात जोडते, "हे प्रभू, माझ्या सुडाच्या आगीनं जग भस्म झालं. मला मुक्ती दे. मी ज्या रागात जगाला जाळलं त्या पापातून मला सोडव." त्याचवेळी रणभूमीवर रामाने धनुष्य उचललं. त्याचा बाण आकाशात झेपावला आणि रावणाच्या हृदयात घुसला. दहा डोकी शांत झाली. लंकेचा राजा कोसळला आणि त्याच क्षणी राजमहालाच्या टोकावर उभी असलेली शूर्पणखा जमिनीवर पडली. दोघांचे प्राण जवळजवळ एकत्र गेले. ती हसत म्हणाली, "भाऊ, आपण दोघं शेवटी हरलो. प्रेम हरवलं, अभिमान जिंकला, पण शेवटी त्यानं आपल्यालाच जाळून टाकलं." ती जमिनीवर पडलेली होती. सीतेचे अश्रू समुद्रावर पडत होते. राम शांत उभा होता, डोळ्यांत करुणा. आणि लंका जळत होती. आकाशात राख उडत होती. शूर्पणखेचा आत्मा हळूहळू आकाशाकडे उचलला गेला. ती म्हणाली, "मी राक्षसी नाही. मी फक्त एक स्त्री होते, जिला प्रेम नाकारलं गेलं, जिच्या भावनांची थट्टा झाली आणि जी शेवटी जगाचा विनाश करून गेली." इतिहासात तिला राक्षसी म्हणून लिहिलं गेलं, पण खरं सांगायचं तर ती होती एका युगाची वेदना. रावणाचा अहंकार आणि शूर्पणखेचा सूड दोघांनी मिळून जगाला शिकवलं की अहंकार आणि अपमान कधीही शांततेकडे नेत नाहीत. ती कथा इथे संपली नाही. ती प्रत्येक युगात पुन्हा जन्म घेते, जेव्हा कुणी स्त्री अन्याय सहन करते, जेव्हा कुणाचं प्रेम उपहास बनतं आणि जेव्हा एखादा पुरुष आपल्या गर्वात सत्य विसरतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शूर्पणखा खलनायिका होती की जगानं निर्माण केलेली एक शोकांतिका? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच पौराणिक रहस्यांच्या कथा आम्ही तुम्हाला आणत राहू. पुन्हा भेटू एका नव्या रहस्यासह. धन्यवाद.